बघा, तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की दहिसर टोल नाका या ठिकाणी स्थलांतर होतोय असा हा विषय काहीतरी दोन तीन दिवसापासून येतोय. सन्माननीय प्रताप सरनाईक याच्यावर अ, जातीने लक्ष देत आहेत, पण मला सरनाईक साहेबांना एक विनंती करायची आहे, एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करायची आहे की टोल नाका त्या ठिकाणी हटवून काय मोठा उपयोग, म्हणजे त्याचा काही फायदा होणार नाही नागरिकांना. नागरिकांना फक्त एवढाच आहे की पायाचं जे तळाचं जे अ, दुखणं आहे ते कमरेपर्यंत येणार आहे, पण या ठिकाणी अडकायचंच आहे त्यांना ट्रॅफिकमध्ये. त्या ठिकाणी स्थलांतर होता कामा नये, या ठिकाणी टोलच रद्द व्हावा अशी महाराष्ट्र निर्माण सेनेची मागणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघत असाल छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी अक्षरशः विटंबना होणार आहे. मीरा भाईंदरची शान असावी या उद्देशाने आपण जे पुतळा लावलाय फार मेहनतीने लावलाय आणि फार उल्लेखनीय काम आपण केलेलं आहे, त्याचं आम्ही अ, अभिनंदन पण करतो. पण त्याचबरोबर त्याचा अपमान पण तेवढा होणार आहे, कारण त्याच्या बाजूला फ्लायओव्हर जातोय, फ्लायओव्हरच्या माध्यमातून तो शिवाजी महाराजांचा पुतळा आहे हा ढाकला जाणार आहे. त्यामुळे त्याचा कुणाचाच त्याचं दर्शन होणार नाहीये नागरिकांना. फ्लायओव्हरला जातील येतील आणि पण जे टोल नाक्याचा जो ट्रॅफिक आहे हा फ्लायओव्हरवर येणार आहे, त्यामुळे त्याच्यावर धूळ माती माती सगळी बसणार आहे. एम एम आर डी आणि नगरपालिका यांची लायकीच नाही त्या ब-, ब-, याची मेंटेन करण्याची, लक्षात घ्या. अधिकारी एवढे माजले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही बघत असाल या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लावलाय, पण भगवा झेंडा लावायला या लोकांना लाज शरम वाटत नाही, लक्षात घ्या. आम्ही लोकांनी पत्रव्यवहार केलाय, त्यामुळे यांची ना लायकी ना म्हणजे या लोकांना आता थोबाड बोंडाची लायकी आली, अधिकारी असे माजले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे याची विटंबना होणार आहे. सरनाईक साहेबांना कळकळीची विनंती आहे, आपण एका बाजूला खूप चांगलं काम करत आहात, उल्लेखनीय काम करत आहात, आणि एका बाजूला एम एम आर डी आणि अधिकारी जसा भ्रष्ट अधिकारी याच्यावर कुठे विटंबना करते ही सहन केली जाणार नाही. तुम्हाला कळकळीची विनंती आहे एकनाथ शिंदे साहेबांना आणि प्रताप सरनाईक साहेबांना हा टोल नाका रद्द करावा. रद्द करण्यासाठी आपण प्रस्ताव टाकला असता तर तुमचं स्वागत झालं असेल. आज मीरा भाईंदरमध्ये येताना, ठाण्यामध्ये येताना, ठाण्यामध्ये जाताना, मीरा भाईंदरमध्ये जाताना येताना आणि विरार वसईला जाताना येताना त्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे आहेत. त्यामुळे सरकारची नावं कुठेतरी खराब होत आहे असं आमचं मत आहे. लोक लोक शिव्या घालतायत अक्षरशः. त्यामुळे हे भर कुणाचं म्हणजे अधिकाऱ्यांची पोटं भरायचं काम चालू आहे की नागरिकांच्या हिताचं काम चालू आहे, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे मी कळकळीची विनंती करतो आमदार प्रताप सरनाईक साहेब मंत्री आमचे आणि एकनाथ शिंदे साहेबांना हा टोल नाका रद्द करण्यात यावा. विटंबना कुठे शिवाजी महाराजांची होता कामा नये हे पण जातीने लक्ष द्यायला पाहिजे. नागरिक त्रस्त आहेत, नागरिक आता एवढे वैतागले आहेत की मला अशी भीती वाटते की जे ने-, नेपाळमध्ये वगैरे कुठेतरी घडलंय तसं महाराष्ट्रामध्ये कुठे उद्रेक होऊ नये ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे आपण मंत्री आहात, महाराष्ट्र सरकार आपण चालवत आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं काय काय गोष्टी चांगल्या करतायत, त्यामुळे काय काय गोष्टीमध्ये विटंबना होता कामा नये. अधिकाऱ्यांना विटंबना झाला तर तुमचं कुठेतरी नाव खराब होत आहे, तुम्हाला दिशाभूल करण्याचं काम हे होत आहे, हे कुठे चुकीचं करत आहे असा माझा आरोप आहे.